मंत्रालयातील काही मंत्र्यांच्या ताकड्या तुकड्यावर जगणारा आणि भुजबळ साहेबांनी घरातून लाथ मारून हाकलून लावलेला श्वान Lakshman Hake, ह्या लक्ष्मण हाकेंना वाढवला भुजबळांनी, मोठा केला, पोसला भुजबळांनी आणि तो त्यांच्याच पोरावर भुकायला लागला. म्हणून भुजबळांनी, माळी समाजानं आणि वंजारी समाजात सुद्धा काही लोकांनी असं लाता घालून ज्याला बाहेर काढलाय तो Lakshman Hake Radhakrushn Vikhe पाटलांना म्हणतोय महामूर्ख म्हणतो, महामूर्ख म्हणून काही बोलतो. मराठा जात विखे पाटलांच्या आडून मराठा जातीवर त्याचे काही हे सुरू आहेत. अरे बाबा, ते विखे पाटील म्हणतायत की आम्ही मराठवाड्यातल्या मराठ्यांना ह्या गॅजेटच्या नुसार, ह्या GRच्या नुसार सगळ्या मराठ्यांना आरक्षण दिलेलं नाही, आम्ही फक्त प्रक्रिया काही सोपे होते का हा प्रयत्न करतोय, म्हणून कुणबी ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना आरक्षण द्यायचा प्रयत्न करतोय. तरी सुद्धा हा Lakshman Hake दररोजच्या दररोज वेगळं बराळायला लागलाय. अरे तुझा छगन भुजबळ साहेब दुसऱ्याच्या स्टेजवर चाललाय, त्या छगन भुजबळांनी दररोज मराठ्यांच्या जातीच्या विरोधात बोलायला सुरू केलेलं आहे. संविधानाचे असलं कुठलं कलम आहे, कोणत्या शब्दात असं सांगितलंय की मी एखाद्या जातीचा द्वेष करीन, मी एखाद्या जातीला आरक्षणातच येऊ देणार नाही, मी एखाद्या असं कुठल्या शब्देमध्ये लिहिलेलं आणि कुठली शपथ छगन भुजबळने घेतलेली आहे तू सांग ना. केवळ संविधान म्हणतोस, गावगाडा म्हणतोस, आलो ते बोलवते ते हे शब्द घेतो, संविधान काय तुला शब्द संविधान माहित आहे रे? तुझी प्राध्यापकाची <coughs> डिग्री खोटी, तुझे केस खोटे, तुझ्या सगळ्या गोष्टी खोट्या आणि तू जगाला सांगतोयस ह्यांना काय माहित आहे सोशल जस्टिस. अरे काय तुला सोशल जस्टिस माहित आहे रे? बाबासाहेबांनी मराठा जातीला आरक्षणच देणार नाही असं कुठं लिहून ठेवले का? संविधान असं कुठं म्हणतंय का की मराठा जातीला आरक्षण द्यायचं नाही? तुम्ही काय दररोज बोंबलायला लागलाय? आरक्षण तर आम्ही घेणार, आमच्या चोरीच्या आरक्षणावर तुम्ही आजपर्यंत जगायला लागलेला आहे, 16% आरक्षणावर. त्या गोष्टी आज बोलल्या म्हणून ह्या लोकांच्या घुसल्या आता बऱ्यापैकी, म्हणून आता हे जास्त वळवळ करणार आहेत. पण ठीक आहे, Radhakrushn Vikhe पाटलांनी आरक्षण दिलं नाही या गोष्टीला आम्ही सहमत होईल ना होईल हा पुढचं पार्ट आहे. पण Radhakrushn Vikhe पाटलांनी 23 मार्च 1994चा GR आता हातात घेतलेला आहे. या गोष्टीच्या पाठीमागे मात्र Yogesh Kedar आणि हा सकल मराठा समाज उभा राहणार आहे. सगळी मराठ्याची पोरं Radhakrushn Vikhe पाटलांच्या मागे उभं राहतील आणि सगळ्या आजपर्यंतच्या ज्या चोऱ्या आहेत ह्या उघड्या पाडतील, एवढं मात्र निश्चित आहे.